Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. जालना शहरातील बसस्थानक परिसरातून बावीस तलवारी केल्या जप्त, एक जण पोलिसांच्या ताब्यात. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धडक कारवाई करत बावीस तलवारी जप्त केल्या आहेत. जालना शहरातील बसस्थानक परिसरात ही मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलिसांच्या पथकाने एकास ताब्यात घेतलंय. बसस्थानक परिसरात एक जण मोठ्या प्रमाणात तलवारी बाळगून असल्याचे गुप्त माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीवरून जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून एकास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून पोलिसांनी तब्बल बावीस तलवारी जप्त केल्या आहेत. या कारवाईमुळे जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
सुरू करू. आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी तलवारी जालना शहरात आला आलेल्या आहे. या बातमीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने माननीय पोलीस अधीक्षक सर श्री बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर, माननीय पोलीस अधीक्षक पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी जालना श्री कुलकर्णी सर यां यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीची एक टीम तयार करून एक सापळा रचला आणि त्या सापळा सापळा रचून गोपनीय माहितीच्या आधा अधि आधारे बसस्टँड जालना बसस्टँड येथे पार्सल आलेल्या बावीस तलवारी आणि संशयित यांना ताब्यात घेतला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. यामध्ये कुठून तलवारी कुठून आणल्या, आणखी कोण साथीदार आहे, कोणासाठी आणल्या, त्या तलवारी कशासाठी आणल्या, यासाठी यावर या दिशेने पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.